हॅलो मैत्रिणीनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बाहीची कटिंग. एकदम सोप्या पद्धतीत बाहीची कटिंग दाखवणार आहे. कोणत्याही मेजरमेंटची मापाची तुम्ही बाहीची कटिंग अशा पद्धतीनं करू शकता. हे फोर्टी फोर साईजचं ब्लाऊज आहे. तर आपल्या बाहीची उंची आहे दहा इंच, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊया, खाली अर्धा इंच आणि वरी अर्धा इंच. हे फक्त अस्तरच्या ब्लाऊज बाहीसाठी. जर तुमची साधी बाही असली तर खालच्या साईडला एक इंच फोल्डिंगसाठी आणि वरी अर्धा इंच म्हणजेच दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा. दोन्ही साईडला आपण अकराला मार्किंग करून घेतलं, आपल्या बाहीची उंची घेतली. आता स्केलनी लाईन मारून घेऊया. आता आपण रेषा ओढून अकराला मार्किंग करून घेतली. बाहीची रुंदी आपला हा फोर्टी फोरचा म्हणजे चौवेचाळीसचा ब्लाऊज आहे, तर छातीचा चौथा भाग येतो अकरा इंच. त्याच्यामधून अर्धा इंच कमी करून आपण साडेदहा घ्यायचा. हा दीड इंच शिलाई मार्जिन घेतली तर तुम्ही दोन घेतली तर तुम्ही पुरा छातीचा चौथा भाग अशा पद्धतीनं घेऊ शकता. वरून मी साडेतीन इंचवर बाही डाऊन केली, कारण बाहीची उंची पण आणि रुंदी पण जास्त आहे. आता इथं आपण जिथं आपण बाहीला आकार देतो शोल्डरच्या तिथं आपण जॉईन करतो, तिथून दोन इंचावर एक मार्किंग केली आणि एक इंचावर एक मार्किंग केली. खूप सोपी पद्धत आहे, बाही एकदम परफेक्ट बसते, कमी पण पडत नाही आपल्या बाहीमध्ये, कुठं प्लेट चुना पण येत नाहीत बाही जॉईन केल्यावर. आता साडेतीन इंचावर मी जिथं आपण मुंडा डाऊन करून घेतला तिथं रेषा ओढून घेतली. आता ह्या साईडला आपण दीड इंच ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन ठेवलं, शिलाई मार्जिन. इथं पण आपण दीडच इंच ठेवूया. खूप सोप्या पद्धतीत सांगितले, काही समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथं दोन इंचावर मार्किंग करून घेतले, तिथून मागच्या भागासाठी आपण आकार देऊन घेऊया. अगोदर मी हलका हलका दिला, नंतर आपण डार्क करून घेऊया. आपण जिथं दीड इंचाला शिलाई मार्जिनसाठी मार्किंग केलं तिथंपर्यंतच आकार द्यायचा, त्याच्या पुढं सरळ घ्यायचं. आता आपली साडेदहा आहे तर साडेदहाच्या निम्म करून इथं सव्वा पाचला आपण सेंटरला मार्किंग करून घेऊया. आता पुढच्या भागाचा जो आकार देतो आपण तिथं एक इंचावर जिथं मार्किंग केलं आहे तिथून द्यायचा असतो. आता आपण जिथं सेंटरला आपण बाहीच्या रुंदीच्या सेंटरला मार्किंग करून घ्यायचं, तिथं पाऊण इंच म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी, पावणा इंचावर आपण तिथं मार्किंग करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण पुढच्या भागाचा जो खोलकट खोलगट आकार असतो तो अशा पद्धतीनं देऊन घ्यायचा. बघा किती भारी आपला फिश कट सारखा आकार आलाय. खूप सोपी पद्धत आहे. बाहीच्या ब्लाऊजच्या मापावरून पण तुम्ही बा बाही कटिंग करू शकता, ते तर बाही एकदम परफेक्ट बसती. अशा पद्धतीनं पण बाही तुम्ही कोणत्याही मापाची जर कटिंग केली तर कधीही कमी पडत नाही.
आता आपला दंडघेर आहे सव्वा सात. सव्वा सातला मी मार्किंग करून घेतली. आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतले, तिथे दीड इंच शिलाई मार्जिनला पण मी रेषा ओढून घेतली. आता आपली पूर्ण बाही आखून झाले. आता आपण हे कट करून घेऊया. काय समजत नसेल तुम्हाला कोणत्या मापाची दुसऱ्या मापाची बाही कटिंग करायची असली तर ते मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन. आता मी हे कट करून घेते. हा पाठीमागचा भाग अगोदर कट करून घ्यायचा कधी पण. जो साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे तो पण कट करून घेतला. आता आपण सेंटरला कट मारून घ्यायचं, म्हणजे शोल्डरच्या इथं आपली बाही बरोबर येईल, कमी जास्त नाही होणार, आपणाला समजेल व्यवस्थित. आता जो पुढचा खोलगट आकार दिला आपण तो कट करून घेऊया. तुमच्या साध्या ब्लाऊजची बाही असली तर खालच्या साईडला एक इंच घ्या तुम्ही अर्धा इंचपेक्षा, कारण आपणाला एक इंचाची घडी फोल्ड फोल्ड करावं लागते. आता आपल्या बाहीची कटिंग करून झाली. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळं धन्यवाद. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.